मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
यूट्यूब चॅनलवर बातमी लावण्याच्या कारणावरून न्यूज चॅनलच्या कार्यालयात घुसून जिओ न्यूज चॅनलचे संपादक प्रसाद पिसाळ यांच्यावर कोयत्यासारख्या घातक हत्यारानं स्टीलच्या रॉडनं प्राणघातक हल्ला झाला. जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं मारहाण करून गंभीर जखमी केल्याप्रकरणी चौघांवर विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. या प्राणघातक हल्ल्यात गंभीररित्या जखमी झाल्यानं प्रसाद पिसाळ यांच्यावर विटा येथील ओमश्री हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या हल्ल्याप्रकरणी राहुल जाधव आणि सुनील पवार या दोघांना अटक करण्यात आली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी दिली. प्रसाद पिसाळ हे त्यांच्या विटा माळणी रस्त्यावरील जिओ न्यूज चॅनलच्या कार्यालयात असताना मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे आठ वाजण्याच्या दरम्यान राहुल जाधव आणि सुनील पवार हे दोघे सागर भानुदास चोथे आणि विनोद सावंत यांच्या सांगण्यावरून यूट्यूब चॅनलवर बातमी लावल्याच्या तसेच जागेच्या वादाचा राग मनात धरून चॅनलच्या कार्यालयामध्ये आले. अचानक राहुल जाधव यानं कोयत्यासारख्या घातक हत्यारानं आणि सुनील पवार यानं स्टीलच्या रॉडनं प्रसाद पिसाळ यांच्या हातावर, डोक्यावर, पाठीवर, पायावर जीवेठार मारण्याच्या उद्देशानं मारहाण करून गंभीर जखमी केले. तसेच प्रसाद यांना सोडवण्यास आलेला अँकर सुषमा विजयकुमार जोशी यांनाही मारहाण करून जखमी केले असल्याची वर्दी प्रसाद पिसाळ यांनी विट्यातील ओमश्री हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असताना विटा पोलिसांना दिली. या घटनेची माहिती मिळताच विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील आणि पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी पोलीस कर्मचाऱ्यांसह तातडीने ओमश्री हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असणाऱ्या प्रसाद पिसाळ यांची भेट घेऊन तपासाला गती दिली. त्यानंतर प्रसाद पिसाळ यांना जीवेठार मारण्याच्या उद्देशानं प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी राहुल जाधव राहणार विटा, सुनील पवार राहणार लेंगरे, सागर भानुदास चोथे राहणार विटा, विनोद सावंत राहणार विटा या चौघांवर विटा पोलीस ठाण्यात बी एन एस कलम एकशे नऊ तीन पाच शस्त्र अधिनियम कलम चार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यातील राहुल जाधव आणि सुनील पवार या दोघांना अटक करण्यात आली आहे, तर सागर चोथे आणि विनोद सावंत हे दोघेही फरार आहेत. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे करत आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.